ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 83, अध्याय चौथा, ज्ञानकर्मसंन्यासयोग. श्री गणेशाय नमः. सर्वेभ्यः पापेभ्यः पापकृत्तमः अपि असि चेत ज्ञानप्लवेन एव सर्वं वृजिनं संतरिष्यसि. सर्व पापकर्मे आचरणाऱ्या अधम अशा पापी लोकांपेक्षाही तू अधिक पापी असलास तरी ह्या आत्मज्ञानरूपी नौकेच्या सहाय्याने तू हा सर्व पापांचा सागर अनायासाने तरून जाशील, म्हणजे तुझी पापवृत्ती सर्वथा नष्ट होईल. जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊन अससी, तरी ज्ञानशक्तीचे पाडे हे आघवेची गा थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी ज्ञानी इये. देखई विश्वभ्रमाऐसा जो अमूर्ताचा कडवसा, तो जयाचिया प्रकाशा पुरेचिना. तया कायसे हे मनोमळू हे बोलताची अति किडाळू, नाही येणे पाढे डिसाळू दुजे जगी. तू जरी कल्मषांचे म्हणजे पापकर्मांचे आगर असलास, भ्रांतीचा सागर असलास अथवा व्यामोहाचा म्हणजे मनोभ्रमाचा डोंगर असलास तरी ह्या ज्ञानाच्या शक्तीपुढे हे सर्व थोकडे म्हणजे तोकडे वा तुच्छ आहे. असे चोखडे म्हणजे निर्दोष व असामान्य सामर्थ्य ह्या ज्ञानाच्या अंगी आहे. असे पहा की अमूर्ताचा म्हणजे निराकार परमात्म्याची कडवसा म्हणजे पडछाया असणारा हा विश्वरूपी भ्रम देखील ज्या ज्ञानाच्या प्रकाशाला पुरत नाही, म्हणजे विश्वाचा निरास करण्याचीही ह्या ज्ञानाच्या सामर्थ्यापुढे किंमत नाही, त्या ज्ञानापुढे या मनामधील मळाची म्हणजे अविद्या, अज्ञान, मोह, वासना इत्यादींची काय कथा. पण असे बोलणे वा अशी तुलना करणे हेच अति किडाळू म्हणजे अनुचित आहे, कारण या जगात आत्मज्ञानाच्या तोडीची दुसरी गोष्टच नाही. हे अर्जुन, यथा समिद्धिः अग्निः एधांसि भस्मसात कुरुते तथा ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते. हे अर्जुना, ज्याप्रमाणे चांगला प्रदीप्त झालेला अग्नी इंधनाला जाळून भस्मसात करतो, त्याप्रमाणे ज्ञानरूप अग्नी सर्व संचित व क्रियमाण कर्मांना जाळून भस्मसात करतो.
सांगई भुवनत्रयाची काजळी जे गगना माझी उधवली, तिये प्रळयीचे वाहटुळी काय अभ्रपुरे. की पवनाचेपी कोपे पाणीयेची जो पळीपे, जो प्रळयानळू दडपे तृणे काष्ठे काई. प्रलयकाळची वाहुटळी म्हणजे वावटळ जी जी तिन्ही भुवनांची राख वा काजळी गगनामध्ये उडविते, त्या वावटळीपुढे आकाशातील अभ्र म्हणजे ढग टिकतील का सांग बरे. किंवा पवनाच्या क्षोभाने कोपलेला जो अग्नी पाण्याला देखील पेटवितो, तो प्रलयकालचा अग्नी तृण व काष्ठे यांनी दडपता म्हणजे विझवता येईल का? ज्ञानेन सदृशम पवित्रम इह न हि विद्यते तत् आत्मनि ज्ञानम कालेन योग संसिद्धः स्वयं विंदती. ह्या जगात आत्मज्ञानासारखे पावन वा शुद्ध करणारे दुसरे काहीच नाही. ते आत्मविषयक ज्ञान दीर्घकाळ कर्मयोगाचे व समाधियोगाचे आचरण करून अंतःकरण सुसंस्कृत झालेला मुमुक्ष साधक स्वतःच संपादन करतो. म्हणून असे हे न घडे ते विचारिताची असंगडे, पुढती ज्ञानाचे नि पाडे पवित्र न दिसे. एथ ज्ञान हे उत्तम होये आणिकही एक तैसे के आहे, जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. या महातेजाचे नि कसे जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे, का गिवसिले गिवसे आकाश हे. ना तरी पृथ्वीचे नि पाडे कांटाळे जरी जोडे, तरी उपमा ज्ञानी घडे पंडुकुमरा. म्हणून बहुती परी पाहता पुढत पुढती निर्धारिता, हे ज्ञानाची पवित्रता ज्ञानीची आथी. जैसी अमृताची चवी निवडिजे तरी अमृताची सारिखी म्हणिजे, तैसे ज्ञान हे उपमीजे ज्ञानेसीची. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फेडणे, तव साचची हे पार्थू म्हणे जे बोलत बोलत असा. परी तेची ज्ञान केवी जाणावे ऐसे अर्जुने जव पुसावे, तव ते मनोगत देवे जाणितले. मग म्हणतसे किरीटी आता चित्त देई इये गोठी, सांगेन ज्ञानाची ये भेटी उपावो तुझ. म्हणून हे सर्व असो, ह्या गोष्टी कधी घडणाऱ्या नाहीत आणि त्यांचा विचार करणे हे देखील असंगडे म्हणजे विसंगत आहे. म्हणून ज्ञानाचा जो जो विचार करावा तो तो आत्मज्ञानाच्या पाडे म्हणजे पुढे पवित्र असे दुसरे काहीच दिसत नाही. ज्याप्रमाणे चैतन्य एकच आहे, दुसरे चैतन्य असे काहीही अस्तित्वात नाही. त्याप्रमाणे ह्या लोकी आत्मज्ञान हेच सर्वोत्तम ज्ञान असून त्याच्या बरोबरीचे दुसरे ज्ञान असे काहीही अस्तित्वात नाही. जर या महातेजाच्या म्हणजे सूर्याच्या कसे म्हणजे कसोटीने व तुलनेने त्याचे प्रतिबिंब चोखाळू म्हणजे चोख वा तेजस्वी दिसले किंवा आकाशाला गवसणी घालायचे म्हटले आणि तशी गवसणी घालता आली, नाहीतर पृथ्वीला वजनाच्या काट्यात घालून तिच्या तोडीची दुसरी वजनदार वस्तू सापडली तरच हे पंडुकुमारा अर्जुना, आत्मज्ञानाला कशाची तरी उपमा देता येईल. म्हणून बहुत प्रकारे विचार करून पाहता व पुढत पुढती म्हणजे पुन्हा पुन्हा निर्णय करून पाहता या ज्ञानाची पवित्रता त्या ज्ञानाच्या ठिकाणी आथी म्हणजे आहे असे आढळून येते. ज्याप्रमाणे अमृताची चव, स्वाद वा गोडी कशी आहे याची निवड करायची म्हटले तर ती अमृतासारखीच आहे असे म्हणावे लागते. त्याप्रमाणे ह्या ज्ञानाला ह्याच ज्ञानाची उपमा द्यावी लागते. आता ह्या आत्मज्ञानाविषयी अधिक बोलणे म्हणजे वेळ वाया फेडणे म्हणजे घालविण्यासारखे आहे. तेव्हा पार्थ म्हणाला, भगवंता, आपण जे बोलत आहात ते साचची म्हणजे सत्यच आहे, परंतु ते ज्ञान केवी म्हणजे कोणत्या उपायाने जाणावे असे अर्जुन विचारणार तोच देवाने त्याचे मनोगत म्हणजे मनातील हेतू जाणला. मग श्रीकृष्ण म्हणाला, हे किरीटी, आत्मज्ञान प्राप्त करण्याचा जो उपाय मी तुला सांगणार आहे त्या गोठी म्हणजे गोष्टीकडे आता चित्त दे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.